आपण काय करणार आहे ना, जी केचे क्वेश्चन डिस्कस करणार आहे. वेगवेगळ्या ज्या सगळ्या सरळ सेवा एक्झाम असतात त्यासाठी जी केचे क्वेश्चन महत्त्वाचे असतात. आत्ता मागे ज्या तलाठीचा पेपर झाला होता तर त्यामध्ये जे क्वेश्चन्स आले होते जी के रिलेटेड ते मी या ठिकाणी कव्हर करण्याचा ट्राय केलं आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना एक अप्रोच भेटेल की कोणत्या गोष्टीवर तुम्हाला फोकस करायचा आहे. सो वन बाय वन आपण चालू करू. बघा, एक क्वेश्चन आपला होता की तवा नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे. एक सिम्पल क्वेश्चन होता की तवा नदी होती त्याची उपनदी म्हणजे कोणत्या मेन रिव्हरची उपनदी आहे. तर लक्षात असू द्या, नर्मदेची उपनदी तवा नदी असते. बघा, तवा नदी ही एकशे बहात्तर किलोमीटर आहे. किलोमीटर एवढं महत्त्वाचं नाही आहे, पण मध्य प्रदेशातील नर्मदेची ती उपनदी आहे. तर एक महत्त्वाचा पॉईंट आहे की नर्मदा नदीची उपनदी आहे आणि नर्मदा नदीची सगळ्यात मोठी उपनदी आहे. कसे क्वेश्चन म्हणू शकतो की नर्मदा नदीची सगळ्यात मोठी उपनदी कोणती आहे, आणि ऑप्शनमध्ये मग जर तवा नदी असेल तर तुम्हाला ते राईट पाहिजे. आणि मध्य प्रदेशमध्ये बैतूल जिल्ह्यामध्ये सातपुडा पर्वतरांगेतून उगम होतो. सो लक्षात असू द्या तवा संबंधी. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन होता तलाठी पेपरमध्ये माहिती आयुक्त, माहिती अधिकार कायदा महत्त्वाचा, त्या रिलेटेड क्वेश्चन आला होता की मुख्य माहिती आयुक्तांना कोणत्या कारणास्तव काढून टाकले जाऊ शकते, म्हणजे रिमूव्हल कसा केला जाऊ शकतो. तर हे चार त्याचे ग्राउंड्स होते. एक दिवाळखोर असेल किंवा त्यांनी त्यांच्या पदाच्या कार्यकालमध्ये जेव्हा ते पोस्टवर होते त्यांनी कर्तव्य बाहेर, कार्यालयीन जे कर्तव्य त्याच्या बाहेर कोणत्याही सशुल्क नोकरीत समावेश असेल तर म्हणजे एखादा ते अन्य पेड एम्प्लॉयमेंट करताय. ओके, एक तर ते बँकर झालेले म्हणजे त्यांनी पैसा येणे केलाय. सशुल्क एम्प्लॉयमेंट म्हणजे त्यांना ऑलरेडी त्या माहिती आयुक्ताचा त्यांच्याकडे जॉब असताना ते अन्य काहीतरी पेड एम्प्लॉयमेंट करताय, किंवा मन आणि शरीराच्या दुर्बलतेमुळे ते अयोग्य असलं असं वाटल्यास, किंवा गैरवर्तन आणि अकार्यक्षमता सिद्ध झाले, तर हे चारही ग्राउंड्स असतात रिमूव्हलचे माहिती आयुक्तांना रिमूव्हलसाठी. तर लक्षात असू द्या, है ना, म्हणजे जर तुम्ही त्या पदावर विराजित झाला तर त्यावेळेस ते मर्यादा असतं की तुम्ही एखादा पेड एम्प्लॉयमेंट नाही करू शकत, दिवाळखोरी नाही होऊ शकत, किंवा जर का तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम नसाल तर तेव्हा, किंवा नैतिकदृष्ट्या गैरवर्तन अकार्यक्षम असाल तर त्यावेळेस पण रिमूव्ह केलं जातं, संबंधित हे होतं. हे एक लक्षात असू द्या की पहिले जे माहिती आयुक्त होते ते वजाहत हबीबुल्ला यांच्यावर क्वेश्चन रँडममध्ये फ्युचरमध्ये बनवू शकतो की पहिले माहिती आयुक्त कोण होते, तर वजाहत हबीबुल्ला, ते ऑक्टोबर दोन हजार पाच ते दोन हजार दहा. पहिले काय असायचं ना, पाच वर्षांचा कार्यकाल असायचा, तर त्याप्रमाणे होतं. आणि आत्ता सध्या बारावे आपण विचारू शकतो, तर हिरालाल समरी यांचं नाव लक्षात ठेवा, नोव्हेंबर तेवीस पासून सप्टेंबर पंचवीस पर्यंत. आणि आत्ता जो कार्यकाल झालेला आहे तो तीन वर्ष झालेला, अगोदर पाच वर्षाचा होता, आता तीन वर्ष असतो. सो बा तेवीस पासून पंचवीस पर्यंत तुम्हाला ते दिसतील. तर लक्षात असू द्या, पहिल्यांचे नाव माहीत पाहिजे तुम्हाला, आत्ता बारावे आहे, केव्हापासून ते अपॉइंट झाले आणि त्यांचं नाव माहीत पाहिजे, एवढं पुढच्या एक्झाममध्ये तुम्हाला फायद्याचा ठरेल. पुढचं काय होतं की खालीलपैकी कोणता पदार्थ नैसर्गिकरित्या आढळणारा खाद्यरंजक आहे, म्हणजे त्याला आपण लायकोपिन म्हणतो. लायकोपिन यामध्ये ऑप्शन होते इंडिगो कर्माइन, या अरोझोबिन, पण लायकोपिन आहे जो नॅचरल नैसर्गिकरित्या खाद्याला रंगक म्हणून वापरतात किंवा कलर देण्यासाठी. मग लायकोपिन काय करतं, जे आपले टमाटर असेल किंवा खरबूज असेल, गुलाबी द्राक्ष असतील, जे पण लाल आणि गुलाबी जे फळ असतात त्यांना रंगद्रव्यासाठी लायकोपिन महत्त्वाचं आहे. तर वन लाईनर सिम्पल होता की लायकोपिन बाबा कोणतं खाद्यरंजक म्हणून वापरताय, तर लायकोपिन तुम्हाला माहीत पाहिजे, ते लाल गुलाबी रंगाचे फळ जे असतील आपल्याला त्यांना रंगासाठी महत्त्वाचं आहे. पुढचं होतं, भारतीय संविधानात नमूद केलेले संसदीय शासन प्रणाली अशी कोणती प्रणाली ओळखली जाते? आपल्याकडे संसदीय शासन प्रणाली, तर यापैकी कोणत्या प्रणालीला संसदीय शासन प्रणाली म्हणतात? तर वेस्ट मिनिस्टर मॉडेल जे असतं त्याला संसदीय शासन प्रणाली म्हणतात. बाकी ऑप्शन बरोबर नाहीये. ओके, वेस्ट मिनिस्टर हे एक जागा लोकेशन आहे जे ब्रिटनमध्ये आहे आणि त्या ठिकाणी ब्रिटनचे पार्लमेंट लोकेटेड आहे, त्यावरून ते Westminster form of government, ज्याला पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट जे आपण स्वीकार केलेला आपल्याकडं, सो त्याला म्हटलं जातं. पॉलिटीच्या दृष्टीने हा एक सिम्पल लेवलचा क्वेश्चन होता. पुढचं बघा, अरवली पर्वतरांग कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या दरम्यान आहे? हा पण एक असतं, तुम्हाला एक अरवली देतील किंवा तुम्हाला इकडं साऊथमध्ये म्हणतील की सह्याद्री पर्वतरांग किती राज्यातून जाते, तर त्या केसमध्ये तुम्हाला माहीत असेल तर मला सांगा, सहा राज्य आहे की पाच राज्य जेकडं आपली वेस्टर्न घाट म्हणू शकता किंवा सह्याद्रीपेक्षा वेस्टर्न घाट किती राज्यातून जातो. मग तुम्हाला राज्य विचारू शकतात कोणकोणते, मग त्यामध्ये कोणता येतं, तमिळनाडू येतो की नाही, तर पाच राज्य की सहा राज्य तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तर तसंच आहे की अरवली पर्वतरांग कोणत्या राज्यामधून जाते, तर तुम्ही राजस्थान, हरियाणा, दिल्ली आणि गुजरात. जर का आपला नॉर्थ इंडियाचा तुम्ही मॅप बघितला असेल तर नॉर्थ इंडियामध्ये अरवली पर्वतरांग तुम्हाला आपल्याला या ठिकाणी अशी अरवली दिसेल. याच्या राजस्थानमध्ये आपला डेझर्ट बनलेला आहे, तर या ठिकाणाहून तुम्हाला राजस्थान, हरियाणा, दिल्ली आणि गुजरात असे राज्य दिसतील. ओडिसाचा संबंध नाही आहे, थोडा आपण एलिमिनेशन मेथड वापरली तर ओडिसाचा संबंध नाही, कारण की ओडिसा खूप आपल्या या साईडला येतं, मग ओडिसा संबंध येणार. त्याच्यानंतर महाराष्ट्र पण संबंध येतो, आपण कधी वाचण्यामध्ये वाचलं नसेल. आणि या ठिकाणी उत्तराखंडचा पण संबंध येत, हिमाचलचा संबंध येत, म्हणून हे पण कट होतं. सो तुम्ही एलिमिनेशन मेथड पण वापरू शकतात किंवा कोणत्याही पदार्थाने जाऊ शकतात. ओके, पुढचा बघा बघा अरवली पर्वतरांग पश्चिम भारताची एक महत्त्वाची पर्वतरांग आहे, जे गुजरात, राजस्थान पूर्व भागामध्ये, मध्य प्रदेश वगैरे त्या सगळ्यामध्ये. तर हे चार राज्य तुम्हाला फॅमिलियर पाहिजे. हा एक क्वेश्चन आला होता, इंटरेस्टिंग होता की मॅच the pair होता. तलाठी क्वेश्चन आपण बघतोय जो आलेला आहे, म्हणजे जे सरळ सेवेमध्ये क्वेश्चन विचारले ऑफिशियली मी ते घेतोय तुमचे, जेणेकरून तुम्ही स्वतः जर का हा पेपर कोणी दिला असेल तर तुम्हाला कळेल की आपण ते क्वेश्चन बघतोय. जेणेकरून तुम्ही जेव्हा अभ्यास करताना पुढचा तर तुम्हाला एक अप्रोच कळायला पाहिजे की हां या क्वेश्चन असे येऊ शकतात. जसं आपण मॅपिंग संबंधी क्वेश्चन बघितला किंवा simple Westminster form of government काय ते तसं बघा आपल्याला ना या ठिकाणी मंदिर दिले होते आणि त्यांचे संबंधित राज्य दिलं होतं, तर हे विचार होता. बघा काही नाही तरी हम्पी आपण खूपच ऐकलेलं असतं, ते वेगवेगळ्या मूवीमध्ये बघितलं असेल हम्पी. तर जर का तुम्हाला हम्पीवरून पण येत असेल की हम्पी कर्नाटकामध्ये येत आहे तर काही ना काही जोड्या लागतात. बघा पहिल्याचं बी आहे, बृहदेश्वर जे मंदिर असतं ते तमिळनाडूमध्ये बघायला भेटेल बृहदेश्वर मंदिर.
दिलवाडा टेम्पल जे ते राजस्थानमध्ये भेटेल, लिंगराज जे टेम्पल आहे ते ओडिसामध्ये भेटेल आणि हम्पी कर्नाटकामध्ये. तर जर का थोडं पण आपल्याला ही पेअर माहीत असेल एखादी तर असले क्वेश्चन तुम्ही डील करू शकता. सो लक्षात असू द्या, थोडंफार आपण जेव्हा कल्चरल पॉईंट ऑफ व्ह्यू आपली हिस्ट्री बघतो तर तेवढं लक्षात असू द्या की कुठं कोणकोणते महत्त्वाचे मंदिर असतील किंवा एक धा धार्मिक स्थळं असतील किंवा पर्यटन स्थळ असतील त्यावर क्वेश्चन येतात. सो जस्ट तुम्हाला लोकेशन माहीत पाहिजे. ओके, खूप सिम्पल क्वेश्चन आहे पुढचा की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली, तर पंच्याऐंशीमध्ये झाली. तुम्हाला माहीत आहे आपलं काँग्रेसचं अधिवेशन पुण्यामध्ये होणार होतं, मग कॉलराची साथ असल्यामुळे ते मुंबईमध्ये शिफ्ट झालं. तर अठराशे पंच्याऐंशीमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना झाली, त्याचं पहिलं अधिवेशन मग मुंबईला होतं. मग तुम्हाला विचारू शकता एटी सिक्समध्ये किंवा पहिले तीन चार अधिवेशन सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी आणि एकोणनव्वद वगैरे. बघा मुंबईमधून कलकत्ता, कलकत्तानंतर म्हणजे मद्रासमध्ये झालं होतं सत्याऐंशीचं, त्याच्यानंतर अलाहाबाद वगैरेमध्ये झालं होतं आणि त्याच्यानंतर परत मुंबईमध्ये झालं होतं. म्हणजे पहिलं सेशन मुंबईमध्ये झालं, पाचवं सेशन मुंबईमध्ये झालं. मग पहिल्या सेशनचे अध्यक्ष कोण होते, उमेशचंद्र बॅनर्जी होते. कलकत्तामध्ये अध्यक्ष कोण होते, तर दादाभाई नौरोजी होते. किंवा मद्रासमध्ये बदरुद्दीन तय्यबजी होते, अलाहाबादमध्ये जॉर्ज युल होते. सो हे तुम्हाला म्हणजे काय असतं त्याच्यावर वन लाईनर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात की काय, तर काँग्रेसचे जे महत्त्वाचे सेशन असतात स्टार्टिंगचे तरी तेवढे तरी आपल्याला माहीत पाहिजे, जेणेकरून तुम्हाला एक सिम्पल क्वेश्चन तुम्ही चुकवणार नाही, है ना. पुढचं बघा, खालीलपैकी कोणत्या संघटनेने सोळा ऑगस्ट शेहेचाळीसमध्ये, ह्या महत्त्वाचा दिवस होता सोळा ऑगस्ट शेहेचाळीस, यावेळेस आपण डायरेक्ट ॲक्शन डे कोणी केला होता त्यासंबंधी ऑर्गनायझेशन होती स्वराज पक्ष, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिक आर्मी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. पण आन्सर त्याचा काय आहे तर ऑल इंडिया मुस्लिम लीग. हा डायरेक्ट ॲक्शन डे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दंगले कत्तली झाल्या होत्या, त्यासंबंधी हा डेट आहे. हिस्ट्रीमध्ये तुम्ही वाचलं असेल तर माहीत असेल तुम्हाला. पुढचा आर टी आयवर परत काय होता क्वेश्चन बघा, आर टी आयबद्दल कोणते विधान बरोबर आहे, सिम्पल क्वेश्चन होता, परत लक्षात घ्या. माहिती अधिकार कायदा दोन हजार पाचचा आहे, त्यासाठी सरकारी माहितीसाठी नागरिकांना विनंती म्हणजे जेव्हा तुम्ही विनंत्या करता त्यावेळेला प्रतिसाद जर भेटणं कंपल्सरी. आपण बघतो ना की जेव्हा तुम्ही रिक्वेस्ट करता तर थर्टी डेजच्या आत आपल्याला माहिती भेटली जाते, आणि जर लाईफ आणि लिबर्टी संबंधी माहिती असेल तर फोर्टी एट आवरच्या आत माहिती भेटली पाहिजे. तर हा प्रतिसाद ऑन टाईम देणं हे कंपल्सरी आहे कायद्यानुसार. आणि हे कार्मिक, सार्वजनिक तक्रार निवारण आणि निवृत्ती वेतन मंत्रालयाअंतर्गत येतं, एक डिपार्टमेंट आहे म्हणजे Ministry of Personnel and Grievances अंतर्गत येतं. तर दोघंही विधान या ठिकाणी बरोबर आहे. ओके, आर टी आयचा वरचा क्वेश्चन होता, हाही क्वेश्चन होता. आर टी आयचे चेअरमॅन पण आपण बघितलं की पहिले कोण होते, आत्ताचे कोण आहे. सो महत्त्वाचे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर भारतात पहिली पशुगणना कधी झाली होती, हा पण क्वेश्चन आला होता. पशुगणनेवर कंटिन्युअसली क्वेश्चन येत आहे, तर लक्षात असू द्या एकोणीसशे एकोणीसमध्ये आपली पश पहिली पशुगणना झाली होती. तर बघा पहिली पशुगणना डिसेंबर एकोणीस ते एप्रिल एकोणीसशे वीस दरम्यान. तर हे महत्त्वाचा फॅक्ट आहे. आणि दर पाच पाच वर्षांनी होतं, मग त्याच्यानंतर आपण दर पाच पाच वर्षांनी काय करतो, पशुगणना करतो. मग आपण जर का दोन हजार एकोणावीस बघितला आणि दोन हजार चोवीस बघितला तर जसं जसं इलेक्शन इयर आहे तसं तुम्हाला एक लक्षात ठेवू शकता. दोन हजार एकोणावीसमध्ये इलेक्शन होतं, दोन हजार चौदामध्ये, चोवीसमध्ये, त्याच्या अगोदर दोन हजार चौदामध्ये इलेक्शन होतं, अशी पशुगणना झाली आहे. तर दोन हजार एकोणावीसची जी पशुगणना आहे ती विसावी पशुगणना होती, म्हणजे दोन हजार एकोणावीसमध्ये वीस, कसं लक्षात ठेवा, नाईन्टी ट्वेंटी लक्षात ठेवा, म्हणजे ज्यावेळेस एकोणावीस होतं त्यावेळेस विसावी पशुगणना होती आणि या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये एकविसावी पशुगणना होते. तर कसं विचारू शकता की दोन हजार चोवीसमध्ये किती पशुगणना चालू आहे, तर एकवीसवी पशुगणना आहे. तर दोन हजार याच्या अगोदर किती झाली होती, विसावी झाली होती. किती वर्षांनी होते, दर पाच वर्षांनी होते. पहिली पशुगणना केव्हा झाली, दोन हजार एकोण एकोणीसशे एकोणीसमध्ये झाली. आणि पशुगणना कोण करतं, तर पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय जे मत्स्य विभाग अंतर्गत जे कृषी मंत्रालयाअंतर्गत येतात, म्हणजे कृषी मंत्रालयाअंतर्गत जे हे डिपार्टमेंट येतं त्या अंतर्गत ही पशुगणना येते. सो काही काही गोष्टी तुम्हाला माहीतच पाहिजे. पहिली आत्ताची लेटेस्ट दोन हजार चोवीसची तरी एकवीसवी आहे, एवढं लक्षात ठेवा. ओके, पुढचं, खालीलपैकी कोणते राज्य सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये सबसिडरी अलायन्स सहाय्यक युती म्हणून स्वीकारलेले पहिले राज्य होते? सगळ्यात अगोदर सबसिडरी अलायन्स कुठं लागू झाला होता सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये, तर हैदराबाद. हैदराबादचे जे निजाम होतं तिकडं सगळ्यात अगोदर हा प्रयोग झाला होता. त्याच्यानंतर म्हैसूर वगैरेमध्ये पण झाले, जे म्हैसूरचा वॉर झाले होते, चौथा म्हैसूर वॉर, श्रीरंगपट्टणमचे जे ट्रीटी झाली होती त्याच्याने एंड झालं होतं, तिकडं पण लावलं. यावेळेस लॉर्ड वेलस्ली आपला व्हॉइसराय म्हणता येईल तुम्हाला, त्यावेळेस गव्हर्नर जनरल म्हणायचे, तर त्यावेळेस व्हॉइसराय म्हणजे गव्हर्नर जनरल होते वेलस्ली, त्यांच्या अंतर्गत मग बऱ्याच प्रमाणात आपला वेगवेगळ्या मराठा असेल साम्राज्य असेल, सातारा असेल, हैदराबाद असेल, बऱ्याच ठिकाणी लावलं होतं. पण पहिला जे प्रयोग झाला होता सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये ते झाला होता हैदराबादला. याच्या अगोदर पण सेव्हन्टीन सिक्स्टी फाईव्हमध्ये एका ठिकाणी सबसिडरी अलायन्स लावला होता, जो पहिला प्रयोग होता, म्हणजे तो सबसिडरी अलायन्सचा टाईप होता. ते कोणता एरिया तुम्हाला आठवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, पण हे तर हैदराबाद लक्षात असू द्या. वन लाईनर क्वेश्चन नक्की येतो अशावर, आणि हा आलेला क्वेश्चन आहे. पुढचा बघा, भारत सरकार खालीलपैकी कोणत्या योजनेअंतर्गत गुरांसाठी पहिली उष्णता निर्देशांक आधारित विमा तयार करत आहे? हे कुठेतरी कारण बेस आहे की गुरांसाठी पहिला उष्णता आधारित एक विमा तयार करते, तर सरल कृषी विमा. आता त्याच्यात नावं बघा कसं आहे, कृषी सुरक्षा विमा, पशु विमा किंवा प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा. आता जीवन ज्योती विमा जर का वाचलं असेल तर ते आपल्यासाठी होतं आहे ना, जे पण ओल्ड लोक असतील त्यांच्यासाठी, मग हा तर आपण म्हणू शकतो नाहीये. आता कृषी सुरक्षा विमा, पशु विमा, सरळ कृषी विमा हे काहीतरी जे तुम्ही वाचण्यात असलं तर काही ना काही तुम्ही लॉजिक लावू शकता. तर सरळ कृषी विमा या संबंधी क्वेश्चन होता. त्याच्यानंतर हा इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. तुम्ही नारियलचं पाणी आपण पित असतो है ना, आपण आजारी वगैरे पडलो तर नारियलचं पाणी पित असतो, तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त धातूचे आयन कोणते असतात, तर पोटॅशियम असतात, लक्षात असू द्या. ओके, पोट खराब झाल्यावर आपण पितो तर पोटॅशियम काहीतरी लक्षात ठेवा. तुम्हाला एक्झाममध्ये सोडियम मॅग्नेशियममध्ये कन्फ्युज होऊ शकतं. तर आपण नारियलचं पाणी पितो, पोट खराब झालं तर पोटॅ पोटॅशियम पोटासाठी काहीतरी पितो, असं लक्षात असू द्या. हा रिपीट झाला क्वेश्चन, तरची गोष्ट आहे.
खालीलपैकी कोणता एखाद्या भारतीय नागरिकाचा मूलभूत अधिकार नाही, है ना, फंडामेंटल राईट नाही विचारलाय. तर बघा, कोणताही व्यवसाय करण्याचा अधिकार आपल्याकडे अधिकार आहे. आर्टिकल एकोणीस अंतर्गत वेगवेगळे अधिकार आहे, एकोणीस अ, एकोणीस ब, एकोणीस क, ड असे. एकोणीस जी अंतर्गत आपण कोणताही व्यवसाय करण्याचा अधिकार आहे. संघटना आणि संघ स्थापन करण्याचा अधिकार पण आपल्याला एकोणीस सी अंतर्गत येतो, आपण ऑर्गनायझेशन म्हणून सांगतो. संपूर्ण देशात मुक्तपणे वातावरण अधिकार म्हणजे वावरण्याचा अधिकार ड मध्ये येतो, आपण मुक्तपणे संचार भारतामध्ये करू शकतो, पण परदेशातून पदवी स्वीकारण्याचा अधिकार हा येत नाही, म्हणून हा आपला मूलभूत अधिकारमध्ये येत नाही. मग तुम्हाला अभ्यास करताना कोणते मूलभूत अधिकार आहे तेवढं तरी बेसिक माहीत पाहिजे, ज्याचा फायदा तुम्हाला एक्झाममध्ये होईल. त्याच्यानंतर पुस्तकाचं नाव, प्रत्येक सरळ सेवेमध्ये कोणत्या तरी पुस्तकाचं नाव विचारलं जातं, तर हे पुस्तक तर तुम्ही खूप फॅमिलियर वाचलं असेल. Poverty and Un-British Rule in India हे पुस्तक नेमकं कोणाचं आहे, तर दादाभाई नौरोजी यांचं आहे, जे भारतातून मोठ्या प्रमाणात संपत्तीचं निस्सरण होतं वेस्टर्न कंट्रीमध्ये, त्यासंबंधी बाजू मांडण्याचं पहिलं काम या अंतर्गत केलं होतं, म्हणून हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. ओके, त्याच्यानंतर भारतीय संविधानात कोणत्या अनुच्छेद जे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन ज्याला आपण म्हणतो, प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनला दंडात्मक स्थानबद्धता, एखाद्याला सुरू म्हणजे प्रिकॉशनरी म्हणूनच पुरावे म्हणजे त्याच्या बेसिसवर अरेस्ट करायचं, ते भारतीय संविधानाच्या बावीस कलम अंतर्गत येतं. मग त्याच्यानंतर मग बाकी कलम काय, तर कलम ते तेवीस अंतर्गत फोर्स लेबर येतं, बाउंडेड लेबर वगैरे जे आहे ते येतात. कलम एकवीसमध्ये जीविताचा हक्क, राईट टू लाईफ संबंधी आहे. कलम वीस अंतर्गत वेगवेगळे तीन अधिकार दिले जे संरक्षणासाठी दिलेले एखाद्या गुन्हेगारासाठी, आणि बावीस अंतर्गत जे अधिकार आहे ते आहे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन संबंधी अधिकार. ओके, पुढचा क्वेश्चन बघा, कोणते भारतीय राज्य आहे तेथील अफाट पसरलेल्या उष्णकटिबंधीय काटेरी वनासाठी? ज्यावेळेस आपण आहे ना या ठिकाणी काटेरी शब्द ऐकतोय ना, त्यावेळेसच कुठेतरी क्लिक झालं पाहिजे. यामध्ये सगळ्यात जास्त बघा महाराष्ट्रात आहे काटेरी वने, पण त्यांनी काय विचारलंय, सगळ्यात जास्त अफाट काटेरी वने पसरलेली. ज्यावेळेस याचा कीवर्ड येतोय अफाट आहे आणि मोठ्या प्रमाणात पसरलेले आहे, तर या ठिकाणी सगळ्यात ड्राय स्टेट कोणतं आहे, तर राजस्थान. आपण आत्ता बघितलं या ठिकाणी अरवली पर्वतरांग जाते आणि म्हणून जे आपल्या मान्सूनचे विंड असतात, आपल्या नैऋत्य मान्सून विंड, ते असे जाणार आणि ते पॅरलल चालले जातात, आणि त्यामुळे जो हा इकडचा पट्टा असेल, अरावलीच्या पश्चिमेकडचा भाग असेल, या ठिकाणी पाऊस कमी पडतो आणि मग या ठिकाणी अफाट काटेरी वने आपल्याला कुठेतरी बघायला भेटते. सो हे लक्षात असू द्या, हा एक लॉजिकली तुम्ही डील करण्यासारखे क्वेश्चन आहे काही काय. ओके, सो एवढे क्वेश्चन महत्त्वाचे तलाठीच्या पेपरमध्ये शिफ्ट वनमध्ये आले होते. आपण असंच बघूयात की कोणकोणत्या सरळ सेवेमध्ये कसे क्वेश्चन विचारले जात आहे, जेणेकरून अभ्यास करताना तुमचा अप्रोच टू the point असेल, तुम्हाला काय वाचायचं हे माहीत पाहिजे, जेणेकरून खूप सारं पाठांतर तुम्ही करताय पण त्याला मार्क्समध्ये कन्वर्ट होत नाही असं नाही, प्रत्येक मार्क्ससाठी कॉम्पिटिशन आहे. सो आपण त्या अप्रोचने जाऊयात. लेक्चर आवडलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूयात आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you.